बीड लोकसभा मतदारसंघातून एक ऐतिहासिक विजय प्राप्त करून देणारे माननीय बजरंग बप्पा सोनवणे यांच्या आज इंडिया आघाडीच्या वतीने सत्कारासाठी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मीर फरकून अली साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष माननीय राजेसाहेबजी देशमुख, शेतकरी नेते भाई थावरे, माजी आमदार पृथ्वीराजजी साठे साहेब आणि ज्यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे ते आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार पृथ्वीराजजी साठे साहेब, खासदार बजरंग बप्पा सोनवणे, उपस्थित सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष अमर देशमुख, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष बालासाहेब शेख, आमच्या काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष आसिफ भाई, उपस्थित सर्वच सहकारी पक्षाचे पदाधिकारी आणि अंबाजोगाई शहर तालुकावासियांना, खरं तर ही निवडणूक तुम्हाला माहिती एवढी सोपी नव्हती आणि या निवडणुकीत नेहमीप्रमाणेच अंबाजोगाई शहरानं पुरोगामी शक्तीला साथ दिली आणि बजरंग बाप्पांना या शहरानं 7,500चं मताधिक्य दिलं. या शहरामध्ये आतापर्यंत कधीही जातीवादी शक्तीला मताधिक्य मिळालं नाही, परंतु मधल्या काही काळामध्ये जे धर्मनिरपेक्ष मतांची टक्केवारी कमी होती का काय असं आम्हाला वाटत होतं, परंतु ह्या निवडणुकीमध्ये सर्वच समाजाने बाप्पांना साथ दिली आणि अंबाजोगाईचा चेहरा हा धर्मनिरपेक्ष पुरोगामी आहे हे पुन्हा एकदा सिद्ध केलं. खरं तर मी बाप्पा एक गोष्ट आपल्यालाही सांगू इच्छितो की खरंच ज्या दिवशी बाप्पांची उमेदवारी झाली संध्याकाळी जाहीर, त्या दिवशी सकाळी मी पवार साहेबांकडे होतो. साहेबांनी मला सांगितलं की आपल्याला बजरंग बाप्पांना उमेदवारी द्यायची, सीटचं काय होईल? मी म्हणलं साहेब 100% निवडून. आपल्या सगळ्याला माहिती, मी पण इच्छुक होतो, पण साहेबांना सांगितलं आपली सीट लागणार आहे. ह्या साहेब मला म्हणाले की निवडणुकीच्या पूर्वी सगळ्यात जास्त तू फिरलेला आहेस, त्याच्यामुळे तुझं काय मत आहे हे मला पाहिजे. मी सांगितलं साहेब ह्यावेळेस 100% बीडचा खासदार हा पुरोगामी शक्तीचा होणार आहे. जे काही ग्राउंडवर वातावरण आहे ते वेगळं आहे. ज्या दिवशी पवार साहेब या ठिकाणी अंबाजोगाईला सभेला आले त्याच्या 3 दिवस आधी साहेबांनी मला फोन केला आणि विचारलं वातावरण कसं आहे. मी म्हणलं बजरंग बप्पा निवडून येणार साहेब. निवडणूक संपली, त्याच्यानंतर 2 दिवसांनी जयंत पाटील साहेबांनी फोन केला, कसं झालं? मी म्हणलं कमीत कमी 50,000 निवडून येणार. तुम्हाला सांगतो ही 6-7 हजारी लीड नाही आहे, ही खरी 50,000च्या पुढची लीड आहे. त्या पिपाणीनं 50,000 घेतले आणि बोगस बिगस तर आता महाराष्ट्रात सगळीकडे झालं, मी कशाला त्याच्यावर जास्त बोलू. ते मतं सगळे घेतले तर 1 लाखाच्या खाली ही लीड नाहीये. बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोठा विजय बजरंग बप्पा सोनवणे.
यांना मिळवून दिलेला आहे आणि मला खात्री आहे त्या जनमताचा आधार राखून ते प्रचंड मोठं काम करतील. बाप्पा, मराठवाड्यामध्ये अंबाजोगाईचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. याला शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं, परंतु गेल्या काही वर्षामध्ये इथला शैक्षणिक विकास थांबला आहे. आमच्या इथं शिक्षण आणि मेडिकल, दवाखाना आणि देवी ह्या तीन गोष्टीच आहेत ज्याच्यामुळं बाहेरचा माणूस या ठिकाणी येतो. परंतु जसं ऊसतोड कामगाराचं मायग्रेशन होतं तसं बीड जिल्ह्याचं सगळं मायग्रेशन आता शिक्षणासाठी लातूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर इथं व्हायला आहे. मी अतिशय गांभीर्यानं सांगतो की जेवढं पत्रकार आहे तिथं, जेवढं ऊसतोड कामगाराचं मायग्रेशन ह्या जिल्ह्यातून होतं, जवळपास तेवढंच मायग्रेशन शिकण्यासाठी 11वी 12वी असो, नंतरचं शिक्षण असो किंवा शिकलेल्या पोरांच्या नोकरीसाठी ह्या जिल्ह्यातून होतं, ते मायग्रेशन आता थांबवणं अतिशय गरजेचं आहे. आणि आमच्या अंबाजोगाईचा शैक्षणिक विकास थांबल्यामुळं आमची प्रगती थांबली. आमच्या इथून दरवर्षी 1000 कुटुंब लातूरला जातात. ते कुटुंब तिथं गेल्यामुळं तिथं त्यांचा पैसा तिथल्या दुकानदारावर खर्च करतात. आमचा व्यापारीची प्रगती थांबली, आमच्या गावाची प्रगती थांबली. मी तुम्हाला या माध्यमातून विनंती करतो, कारण ह्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगल्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत, मेडिकल कॉलेज, ॲग्री कॉलेज हे अंबाजोगाईतच आहे, जिल्ह्यात कुठल्या ठिकाणी नाही. या जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय स्तरावरची ही एक तरी शैक्षणिक संस्था तुम्ही 5 वर्षामध्ये या ठिकाणी आणा, ज्यामुळे की आमच्या विकासाला पुन्हा एकदा चालना मिळेल आणि हा अंबाजोगाईचा शैक्षणिक चेहरा पुन्हा उजळेल असं मला वाटतं. मी जास्त वेळ घेणार नाही. ज्या धर्मनिरपेक्ष विचाराविषयी मी बोललो साहेब, खरं तर ह्या भागात जे काही लोकप्रतिनिधी आहेत, जे अनेक वेळा निवडलेले आमदार असोत, त्यांना आदरणीय पवार साहेबांनी भरपूर दिलं, धर्मनिरपेक्ष विचारांची पण त्यांनी साथ सोडली. ज्या शहरांना इथं नगराध्यक्ष म्हणून अनेक काळ ज्यांना ताकद दिली, त्यांनीही धर्मनिरपेक्ष विचारांची साथ सोडली. आता हे स्टेजवर दिसलेले आम्ही सगळे पुढचे ही धर्म ह्या विचाराची साथ धरून लढाई लढतोय. त्याच्यामुळे तुमच्या खासदारकीची ताकद आम्हा सगळ्यांना पुढील काळात मिळावी आणि हा चेहरा अजून पुरोगामी, अजून धर्मनिरपेक्ष ठेवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी त्यासाठी प्रयत्न करू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.